आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वपूर्ण झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंबंधित महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. पीक विम्याची हेक्टरीप्रमाणे रक्कम शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती VK number आधारित जमा केले जाणार आहे. त्यासंबंधित सुद्धा महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. विदर्भातील सिंचन प्रकल्प निधीच्या दुष्काळामुळे कोरडे, 60,000 कोटी प्रतीक्षेत. विदर्भाची शेतीचा विकास केव्हा होणार, शेतकरी प्रतीक्षेत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा. कापूस दरात आशादायक उसळी. हिंगणघाट बाजार समितीत FQ कापूस 8,045 रुपयांवर खरेदी. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर कापूस दरामध्ये आशादायक बातमी, शेतकऱ्यांना दिलासा. अंडी दर कोसळल्याने पोल्ट्री व्यावसायिक अडचणीमध्ये. देशाच्या तांदूळ निर्यातीत 19% वाढ. आफ्रिकन देशासाठी दिलासादायक बाब. अतिवृष्टी थंडीनंतर 2026मध्ये अवर्षणाचा धोका. 2026पर्यंत राहणार एल निनोचा प्रभाव. कडाक्याच्या थंडीने केळी बागा करपल्या, शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ. नवीन लागवड आली धोक्यात. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर कडाक्याच्या थंडीमुळे केळी बागा करपल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.